नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, बळीराजाविषयी महात्मा ज्योतिबा फुले हे पहिले असे इतिहास संशोधक होते की ज्यांनी पुराण कथांच्या जो जो बळीराजा त्यामध्ये दाखवलेला होता, एक गर्विष्ठ दुष्ट जो आपल्या गर्वात एवढा मोठा झाला होता की त्याचं गर्वहरण करण्यासाठी वामन अवतार घेऊन आला आणि त्या वामनाने मग त्याला तीन पावलांमध्ये पाताळात घुसवलं, अशी जी एक दंतकथा आहे, पुराणकथा आहे, तिच्याबद्दलचं ऐतिहासिक सत्य काय असेल याचं सर्वप्रथम संशोधन ज्योतिबा फुलेंनी केलं. त्यानंतर अनेक विद्वानांनी यावर संशोधन केलेलं आहे. तर यामध्ये मी गुलामगिरीमध्ये ज्योतिबांनी यावर काय म्हटलंय ते मी तुम्हाला आता वाचून दाखवणार आहे. त्याचा अर्थ अगदी सोपा आहे, तो समजून घ्या. मित्रांनो, हा भाग सहावामध्ये बळीराजाचा जो वामनाचा अवतार आहे त्याचा त्यांनी पर्दाफाश केला आहे. त्याच्या आधीच्या अवतारात नरसिंह अवतार जो आहे तो घेतला आहे. त्याचा शेवटचा पार्ट मी वाचतो आणि मग बळीराजाच्या भागाला सुरुवात करतो. तर हे धोंडीबा आणि ज्योतिबा यातलं संभाषण आहे. धोंडीबा प्रश्न विचारतो, ज्योतिबा उत्तर देतो, अशा स्वरूपात हे पुस्तक आहे. ऐका. धोंडीबा म्हणतो, नरसिंहाची अशी फजिती झाल्यावर विप्रांनी प्रल्हादाचे राज्य घेण्याविषयी काही प्रयत्न केले किंवा नाही? विप्रा म्हणजे ब्राह्मण, वामनाचे जे लोक आहेत वंशज ते. तर ज्योतिबा म्हणतात, विप्रांनी प्रल्हादाचे राज्य घ्यावे या इराद्याने अनेक तऱ्हेचे चोरून उपाय केले, परंतु ते सर्व व्यर्थ गेले. कारण प्रल्हादाचे पुढे डोळे उघडून त्याच्या मनात विप्रांचे कपट दिसून आले. यावरून प्रल्हादाने विप्रांचा काडीमात्र विश्वास न धरता सर्वांशी वरकांती स्नेह ठेवून आपल्या राज्याची नीट व्यवस्था करून मग तो मरण पावला. नंतर त्याचप्रमाणे प्रल्हादाचा पुत्र विरोचन याने आपले राज्य सांभाळून त्यास बळकटी आणून मरण पावला. विरोचनाचा पुत्र बळी हा मोठा पराक्रमी निघाला. त्याने प्रथम आपल्या आश्रयाने राहणाऱ्या लहान लहान क्षत्रपतीस दुष्ट दंगेखोरांच्या त्रासापासून सोडवून त्याचवर आपले वर्चस्व बसविले. नंतर त्याने आपले राज्य उत्तरोत्तर वाढवण्याचा क्रम चालविला. त्यावेळी विप्रांचा मुख्य अधिकारी वामन होता. त्यास ते सहन होईना. सबब बळींचे राज्य एकदम लढून घ्यावे म्हणून चोरून मोठी फौज तयार करून एकाएकी बळीच्या सरहद्दीवर येऊन तो ठेपला. वामन अतिशय लोभी, धाडस आणि हेकेखोर होता. भाग सहावा. धोंडीबा विचारतो, यावरून बळीराजाने मग काय केले? ज्योतिबा म्हणतात, बळीराजाने आपल्या राज्यातील एकंदर सर्व सरदारांकडे व त्याच्या आश्रयाने राहणाऱ्या क्षत्रपतींकडे ताबडतोब साडणीस्वार पाठवले आणि त्या सर्वांनी दुसरी काही सबब न सांगता आपल्या सर्व फौजा घेऊन त्याचे मदतीस यावे म्हणून सक्त ताकीद फिरवली. धोंडीबा विचारतो, या देशात बळीच्या ताब्यात मोठे क्षेत्र होते?
ज्योतिबा या देशात बळीराजाच्या ताब्यात अनेक ठिकाणी क्षेत्रे होती. शिवाय त्याच्या ताब्यात सिंहलद्वीपाचे आसपास कित्येक बेटे होती असा तर्क निघतो, कारण तेथे बळी नावाचे एक बेटसुद्धा आहे. बाली बेट विषयी म्हणतात ते. या देशात दक्षिणेत कोल्हापुराचे पश्चिमेस बळीच्या ताब्यात कोकण व मावळातील काही क्षेत्रे होती. त्यावर ज्योतिबा या नावाचा अधिकारी होता. त्याचे राहण्याचे मुख्य ठिकाण कोल्हापूरच्या उत्तरेस रत्नागिरी म्हणून एक पर्व आहे त्यावर होते. त्याचप्रमाणे दक्षिणेत दुसरे क्षेत्र बळीच्या ताब्यात होते, त्यास महाराष्ट्र म्हणत व त्यातील सर्व क्षेत्रवासी लोकांस महाराष्ट्री म्हणत असत. त्याचा अपभ्रंश मराठे हा होय. ते महाराष्ट्र क्षेत्र अतिशय मोठे असल्यामुळे बळीराजाने त्याची नऊ खंडे केली होती. यावरून त्या प्रत्येक खंडाच्या अधिकाऱ्याचे नाव खंडोबा पडले होते असे सापडते व त्यांच्या योग्यतेप्रमाणे त्याच्या हाताखाली एक अथवा दोनही प्रधान असत. त्याचप्रमाणे दर एक खंडोबाच्या हाताखाली बहुत मल्ल असत, म्हणून त्यास मलुखान म्हणतात. त्यापैकी जेजुरीचा खंडोबा हा होता. तो आपल्या आसपासच्या क्षेत्रपतींच्या ताब्यातील मल्लांच्या खोडी मोडून त्यास ताळ्यावर आणीत असे. यास्तव त्याचे नाव मल्लअरी पडले आहे. त्याचा अपभ्रंश मल्हारी हा होय. तो धर्मन्यायाने लढण्यामध्ये इतका अहंकार बाळगीत असे की त्याने कधी आपल्यास पाठ दाखवलेल्या शत्रूवर वार केला नाही, म्हणून त्याचे नाव मार्तोंड पडले होते. त्याचा अपभ्रंश मार्तंड हा आहे. तसाच तो दिनांचा कैवारी असे. तो गाण्याचा मोठा शोकी असे, कारण त्याने स्थापलेला एक प्रसिद्ध मल्हार राग आहे. तो इतका उत्तम आहे की त्याच्या आश्रयाने मिया म्हणून जो मुसलमान लोकांमध्ये प्रसिद्ध गायक होऊन गेला त्याने सुद्धा दुसरा एक मल्हार केला आहे. याच याखेरीज बळीराजाने महाराष्ट्रात महासुभा आणि नऊ खंडांचा न्यायी असे दोन मुख्य अधिकारी वसूल व न्याय करण्याचे कामात नेमले होते. त्यांचे हाताखाली दुसरे अनेक कामगार असत असे आढळते. हल्ली त्या महासुभ्याचा अपभ्रंश म्हसोबा झाला आहे. तो सर्व पीक पाण्याची यथाकळी सपास तपासणी करून त्याप्रमाणे सूट तूट घालून सर्वांस आनंदात ठेवीत असे. यामुळे हल्ली मराठ्यात एक कुळ असे सापडणार नाही की ज्यात ते आपल्या शिवारातील भलत्या एखाद्या दगडास महासुभ्याच्या नावाने शेंदुराचे मांजन करून त्यास ऊत दाखवून त्याचे नाव घेतल्याशिवाय चाड्यावर मूठ ठेवणार नाहीत, शेतात विळा घालणार नाहीत व खळ्यातील राशीला अधोली लावणार नाहीत. तो बळीराजाचा सुभे करून वसूल करण्याचा कित्ता यवन लोकांनी घेतला असावा असा तर्क निघतो, कारण त्या काळी यवन तर काय पण मिसर देशातले अनेक विद्वान येथे येऊन जा ज्ञान शिकून जात असत असे पुरावे सापडतात. तिसरे असे की अयोध्येजवळ काशी क्षेत्राच्या आसपास काही बळीराजाच्या ताब्यात क्षेत्र होती, त्यास दहावे खंड म्हणत असत. तेथील अधिकाऱ्यांचे नाव काळभैरी होते म्हणून सापडते. त्याचप्रमाणे तो अधिकारी पूर्वी काही दिवस काशी शहराचा कोतवाल होता असेही आढळते.
तो गायनामध्ये इतका निपुण होता की त्याने एक राग स्वतंत्र उत्पन्न केला आहे. त्या भैरव रागास तानसेनासारखे महाप्रख्यात गवईसुद्धा नमूनच राहिले व त्याने आपले कल्पनेने एक डौर नावाचे वाद्य उत्पन्न केले. या डौर वाद्याची रचना इतकी विलक्षण आहे की त्याची तालसुरामध्ये मृदंग, तबला वगैरे वाद्य बरोबर बरोबरी मुळीच करू शकत नाहीत. मात्र त्याचकडे दुर्लक्ष केल्यामुळे जसे ते प्रसिद्धीस यावे तसे आले नाही. त्याचे सेवकास भैरवाडी म्हणत असत. त्याचा अपभ्रंश भराडी होय. यावरून ब बळीराजाचे राज्य या देशात आजपाल म्हणजे दशरथाचा बाप यासारख्या इतर सर्व क्षत्रपतींपेक्षा फार मोठे होते. म्हणूनच एकंदर सर्व क्षत्रपती त्याच्या धोरणाने वागत असत. इतके इतकेच नव्हे, परंतु त्यापैकी सात क्षत्रपती तर बळीस कारभार देऊन त्याच्या आश्रयाने वागत असत. यावरून त्याचे नाव सात आश्रयित पडले होते म्हणून सापडते. सारांश, वर लिहिलेल्या सर्व कारणांवरून बळीराजाचे राजाचे राज्य फार मोठे होते व तो अतिशय बलवान होता म्हणून त्याविषयी एक जुनाट म्हणसुद्धा सापडते. ती अशी की बळी तोच कानपिळी. बळीराजा जेव्हा काही महत्त्वाचे काम आपल्या सरदारास सोपीत असे तेव्हा आपला दरबार भरवून तेथे तो एका तबकात भंडार व नारळ यासहित पानाचा विडा मांडून म्हणत असे की ज्यास हे काम करण्याची हिंमत असेल त्याने तो विडा उचलावा. यावरून ते काम शेवटास नेण्याची ज्यास हिंमत असे तो हर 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 या शब्दाचा अपभ्रंश हुरा हुरा होय असा तर्क निघतो. कारण इंग्लिश लोकात एक अति जुनाट वहिवाट सापडते, ती अशी की ते हुरा हुरा म्हटल्याशिवाय आनंदाची टाळी टिपत नाहीत व त्यांचे सेनापती आपल्या फौजेस हुरा हुरा म्हटल्याशिवाय शत्रूवर तुटून पडायला हुकूम देत नाहीत असे काही ठिकाणी इतिहासात सापडते. महावीराची शपथ घेऊन त्यातील भंडार कपाळी लावून नारळासहित तो पानाचा विडा उचलून आपल्या माथ्यावर ठेवून पदरात घेई. त्या वीरास बळीराजा ते काम सोपीत असे. नंतर तो वीर बळीराजाची आज्ञा घेऊन आपल्या फौजेसहित तळ उचलून शत्रूवर चालून जात असे. यावरून त्या संस्काराचे नाव तळ उचलणे हे पडले असावे. त्याचा अपभ्रंश तळी उचलणे हा होय. परंतु बळीच्या सर्व महावीरांपैकी भैरोबा व ज्योतिबा व नऊ खंडोबा हे तर रयतेच्या सुखाकरिता झटण्याची शर्त करीत असत. याचकरिता एकंदर सर्व मराठ्यांनी हरेक शुभकार्य करण्याचे पूर्वी तळी उचलण्याचा संस्कार करण्याचे सोडले नाही. त्यांनी त्या संस्कारात भैरोबास, ज्योतिबास व खंडोबास देववत मानून त्यांची नावे सामूल सामील करून तळी उचलू लागले. ती येणेप्रमाणे: हर हर महादेव, भैरोबाचा अथवा ज्योतिबाचा चांगभला, सदानंदाचा उदय आणि मल्लूखान अहंकार. इतकेच नाही, परंतु बळीराजा आपल्या सर्व प्रजेसहित हर हर महादेवाच्या नावाने आदितवारास पवित्र पाळीत असे. यावरून हल्लीचे मराठे म्हणजे मांग, महार, कुणबी आणि माळी इत्यादी लोक दर आदितवारी आपल्या घरातील त्या कुलस्वामीच्या प्रतिमेवर पाणी घालून त्यास कोरड्या ओल्या भाकरीचा नैवेद्य दाखवल्याशिवाय ते आपल्या जिभेवर पाण्याचा थेंबसुद्धा ठेवीत नाहीत.
धोंडीबा पुढे विचारतोय, वामनाने बळीराजाच्या सरहद्दीवर येऊन ठेपल्यानंतर काय केले? ज्योतिबा, वामन आपल्या सर्व फर फौजेसहित बळीच्या राज्यात एकदम शिरून त्याचे रयतेस पीडा देत देत बळीच्या मुख्य राजधानीजवळ येऊन भिडला. त्यावरून बळीने आपल्या सर्व देशावरच्या फौजा हजर होण्यापूर्वी लाचार होऊन आपली खाजगी फौज मात्र बरोबर घेऊन वामनाबरोबर लढाया देण्याची सुरुवात केली. ती येणेप्रमाणे बळी भाद्रपद वैद्य प्रतिभेपासून वद्य आसामी अमावस्ये पोहतो दररोज वामनाशी लढून संध्याकाळी परत आपले महालात आरामास येत असे. यावरून दोन्ही पक्षातील जेवढे लोक त्या पंधरवाड्यात एकमेकाशी लढताना पडले त्यांच्या मरणाच्या तिथी ध्यानात राहिल्या. सबब दरवर्षी भाद्रपद माशी त्या त्या तिथीस पक्ष घालण्याची वहिवाट पडली असावी असा तर्क निघतो. नंतर अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध अष्टमी पावेतो बळीराजा वामनाबरोबर लढण्यात इतका गुंतला की त्यास देहभान न राहता तो आपल्या महारात महालात आरामात सुद्धा आला नाही. इकडेच बळीराजाचे विंध्यावली राणीने आपल्या खोजे आराधी सेवकांकडून एक खड्डा खणून त्यात त्याचकडून जळाऊ लाकडे टाकवून त्या खड्ड्याजवळ ती आठ रात्री आणि आठ दिवस अन्न पाणी न घेता पुढे एक पाण्याचा घट मात्र ठेवून आपल्या पतीस जय मिळून वामनाची पीडा दूर व्हावी म्हणून हर हर महावीराची प्रार्थना करीत घट्ट बसली होती. इतक्यात अश्विन शुद्ध अष्टमीस रात्री बळीराजा रणात पडल्याची बातमी तिला येऊन पोचताच तिने त्या खड्ड्यातील लाकडास आग लावून त्यामध्ये उडी घालून मरण पावली. त्या दिवसापासून सती जाण्याची प्रथा पडली असावी असा तर्क निघतो. जेव्हा ती विंध्यावली सती आपल्या पतीच्या विरहामुळे अग्नीत उडी टाकून मरण पावली तेव्हा तिच्या सेवेतील स्त्रिया व खोजे आराध्यांनी आपल्या अंगावरची वस्त्रे फाडून जाळली आणि त्यांनी आपला ऊर बडवून टाळ्या पेटून त्या खड्ड्याचे भोवती राणीच्या गुणाचा आठव करून मोठा शोक केला. तो येणेप्रमाणे माझे दयाळू राणीबाई तुझा डांगोरा गरजला इत्यादी ही दुःखाची खपली उचकटू नये म्हणून विप्रातील निर्दयी ग्रंथकारांनी मागाहून संधी पाहून त्या खड्ड्याचा होम बनवून त्याविषयी अनेक दुसऱ्या लबाड्या कल्पून ग्रंथात लिहून ठेवल्या असाव्या. तिकडेच बळी रणांगणी पडल्यावर बाणासुराने वामनाशी एक दिवसभर हालीशी हाल देऊन मोठ्या निकराने लढला. बाणासूर बाण हा बळीचा मुलगा. नंतर त्याने अश्विन शुद्ध नवमीस रात्री आपली उरलेली फौज बरोबर घेऊन पळून गेला. यामुळे वामन इतका बदमस्त झाला की बळीराजाच्या मुख्य राजधानीत मुळीच कोणी पुरुष नाही अशी संधी पाहून त्याने आपल्याबरोबर सर्व फौज घेऊन अश्विन शुद्ध दशमीस प्रातःकाळी त्या शहरात गेला आणि त्याने तेथील एकंदर सर्व अंगणाचे सोने लुटले.
त्याचा अपभ्रंश शिलंगणाचे सोने लुटले हा होय आणि आपल्या घरी ताबडतोब निघून गेला. पुढे तो घरात शिरतेवेळी त्याच्या स्त्रीने पूर्वी एक कणकीचा बळी थट्टेने घरात करून ठेवला होता. त्यास तिने आपल्या दाराच्या उंबरठ्यावर ठेवून ती वामनास असे म्हणाली की हा पहा बळी पुन्हा तुमच्याबरोबर युद्ध करण्याकरता आला आहे. यावरून वामनाने त्या कणकीच्या बळीस लात मारून घरात शिरला. त्या दिवसापासून आजतागायत विप्रांच्या प्रत्येक कुळात दरवर्षी अश्विन मार्शी विजयादशमीस त्यांच्या स्त्रियांनी कणकीचा अथवा तांदुळाचा बळी दाराच्या उंबरठ्यावर करून ठेवलेला असतो. त्याचे उरावर डावा पाय ठेवून ते आपट्याच्या काडीने त्याचे पोट फोडितात, नंतर त्यास उल्लंघून घरात शिरतात अशी वहिवाट सापडते. त्याचप्रमाणे बाणासुराचे लोक अश्विन शुद्ध दशमीस रात्री आपल्या घरोघर गेले तेव्हा त्यांच्या स्त्रियांनी पुढे दुसरा बळी येऊन देवाचे राज्य स्थापिल याविषयी भविष्य जाणून त्यांनी आपल्या उंबरठ्यात उभ्या राहून त्यास ओवाळून अशा म्हणाल्या की इडा पिडा जावो, म्हणजे द्विजांचा अधिकार जावो, ब्राह्मणांचे राज्य जावो आणि बळीचे राज्य येवो. त्या दिवसापासून आज दिवसापर्यंत शेकडो वर्षांची वर्षे लोटली, तथापि बळीच्या राज्यातील कित्येक भागांमध्ये क्षत्रिय वंशाच्या स्त्रियांनी दरवर्षी अश्विन शुद्ध दशमीस संध्याकाळी आपल्या पतीस व पुत्रास ओवाळून पुढे येणाऱ्या बळीचे राज्य यावे म्हणून इच्छिण्याचे अद्याप सोडलेले नाही. यावरून तो येणारा बळीराजा किती उत्तम असेल. धन्य तो बळीराजा आणि धन्य ही राजनिष्ठा. नाहीतर आत्ताचे सोवळे हिंदू लोक इंग्लिश लोकांनी मेहरबान होऊन आपल्यास मोठमोठे हुद्दे द्यावे म्हणून ते राणीच्या वाढदिवशी भरसभेत त्यांच्या बढतीविषयी मोठमोठाली व्याख्याने देतात आणि त्यांच्याविरुद्ध वर्तणूक वर्तमानपत्रात अगर साहजिक बोलण्यात दाखवतात. धोंडीबा, बरे ते बळीराजाने बोलावलेले सरदार मुळीच त्यांचे मदतीस आले नाहीत का? ज्योतिबा, मागाहून ते कित्येक लहान सहान क्षत्रपतींसह आपापल्या फौजा घेऊन अश्विन शुद्ध चतुर्दशीस बाणासुरास येऊन मिळताच बळीच्या राज्यातील एकंदर सर्व विप्रांनी आपले जीव घेऊन वामनाकडे पळून गेले. यावरून वामनास इतकी पाचाची धारण पडली की त्याने आपल्या एकंदर सर्व विप्रास जमा करून पुढे बाणासुरापासून आपला बचाव कसा करून घ्यावा म्हणून अश्विन शुद्ध पौर्णिमेस, ज्यास कुजागरी अथवा कोजागरी पौर्णिमा म्हणतात, सर्व रात्रभर जागर करून आपल्या देवांपुढे प्रसादरूप फासे टाकीत बसला. नंतर त्याने दुसरे दिवशी आपल्या बायका मुलांसहित सर्व फौज बरोबर घेऊन आपल्या मुलुखाच्या हद्दीवर येऊन बाणासुराची वाट पाहत बसला. मग बाणासुराने काय केले? नंतर बाणासुराने वामनावर एकदम हल्ला करून त्याचे अगदी मोड करून त्याजवळचे सर्व लुटून घेतले. नंतर त्यास त्याच्या सर्व लोकांसहित प्रथमतः त्याने आपल्या मुलखातून जर्जर करून हिमालय पर्वतापर्यंत हाकलून दिले. नंतर त्याने त्या पर्वताच्या पायथी तळ देऊन वामनास दाण्यास इतका महाग केला की त्याचे बहुतेक लोक केवळ उपवासाने मरू लागले उपासाने मरू लागले. यास्तव वामनाचा अवतार त्या काळजीने तेथेच संपला, म्हणजे वामन मरण पावला. त्यावरून बाणासुराचे लोकास मोठा आनंद होऊन ते असे म्हणाले की वामन ही विप्रापैकी एक मोठी उपाधी होती.
ती नाहीशी झाल्याने आपली पीडा दूर झाली. तेव्हापासून विप्रास उपाध्ये म्हणण्याची वहिवाट पडली असावी असा तर्क निघतो. पुढे त्या उपाध्यांनी आपापल्या बिऱ्हाडी एकंदर सर्व आपल्या रणात पडलेल्या आप्तांच्या नावाने चिता, ज्यास हल्ली होळी म्हणतात, पेटवून त्यांच्या उत्तरक्रिया केल्या, कारण त्यांच्यामध्ये पूर्वीपासून मेल्या मनुष्याचे धडास जाळण्याची वहिवाट सापडते. त्याचप्रमाणे तेथील सर्व बाणासुरासहित क्षत्रियांनी आपापल्या रणात पडलेल्या आप्तांच्या नावाने फाल्गुन वद्य प्रतिपदेस वीर बनून हातात नागव्या तलवारी घेऊन मोठ्या आनंदाने नाचून त्यास मान दिला. कारण क्षत्रिय लोकात मेल्या मनुष्याचे धडास पुरण्याची बहुत दिवसापासून वहिवाट सापडते. शेवटी बाणासुराने अखेरीस त्या उपाध्याचे रक्षणाकरिता काही लोक तेथे ठेवून बाकी सर्व सरदारास बरोबर घेऊन आपल्या मुख्य राजधानीत येऊन जो काय आनंद केला तो सर्व येथे वर्णू गेल्यास ग्रंथविस्तार फारच होईल. या भयास्तव यातील सारांश मात्र देतो. त्याने आपल्या सर्व धनाची मोजदाद करून अश्विन वद्य त्रयोदशीस त्याची पूजा केली व त्याने वद्य चतुर्दशीस आणि वद्य अमावस्येस आपल्या सर्व सरदारास उत्तम प्रकारचे खाणे देऊन मौजा मारल्या. नंतर कार्तिक शुद्ध प्रतिपदेस आपल्या कित्येक सरदारास त्याच्या योग्यतेप्रमाणे देणग्या देऊन त्यास आपापल्या मुलुखी जाऊन कामावर हजर राहण्याचा हुकूम दिला. यावरून येथील एकंदर सर्व अबालवृद्ध स्त्रियास जो काय आनंद झाला की त्यांनी कार्तिक शुद्ध द्वितीयेस आपापल्या बांधवास यथाशक्ती भोजन घालून तृप्त केल्यानंतर त्यांनी त्यास ओवाळून इडापिडा जावो आणि बळीचे राज्य येवो अशी त्या येणाऱ्या बळीची आठवण दिली. त्या वेळेपासून आज दिवसपर्यंत दरवर्षी दीपावळीत भाऊबीजेस क्षत्रियांच्या कन्या आपापल्या बांधवास येणाऱ्या बळीच्या आठवणीशिवाय दुसरा आशीर्वाद देत नाहीत. परंतु उपाध्यांचे कुळात असे तऱ्हेची आठवण देण्याची वहिवाट मुळीच सापडत नाही. धोंडीबा, तर मग आदिनारायणाने बळीस पाताळी घालण्याकरता वामनाचा अवतार घेतला. त्या वामनाने भिकाराचे सोंग घेऊन बळीराजास फसवून त्यापासून तीन पावले पृथ्वी मागून घेतली. नंतर त्याने भिकाराचे सोंग टाकून इतका मोठा अगडबंब मनुष्य बनला की त्याने एकंदर सर्व पृथ्वी आणि आकाश आपल्या दोन्ही पावलात आटवून बळीराजास विचारले की आता मी तिसरे पाऊल कोठे ठेवावे. नंतर बळीराजाने लाचार होऊन त्या अगडबंब्यास असे उत्तर दिले की तू आता आपले तिसरे पाऊल माझ्या मस्तकावर ठेव. असे म्हणताच त्या बंब्याने बळीराजाच्या मस्तकावर आपले तिसरे पाऊल ठेवून बळीस पाताळी घालून आपला करार पुरा करून घेतला. असे जे उपाध्यांनी भागवत वगैरे इतिहासात लिहून ठेवले आहे ते सर्व तुमच्या या हकीकतीवरून खोटे आहे असे सिद्ध होते. यावर काय अभिप्राय? ज्योतिबा म्हणतात, आता यावरून तूच विचार करून पहा की जेव्हा त्या बंब्याने आपल्या दोन पावलात एकंदर सर्व पृथ्वी आणि आकाश आटवले तेव्हा त्या बंबाचा बंब्याचा पहिल्या पावलाखाली कित्येक गावे चेंगरून लयास गेली असतील, नाही बरे? दुसरे असे की त्या बंब्याने जेव्हा आपले दुसरे पाऊल आकाशात ठेवते वेळी तेथे अतिशय दाटी झाल्यामुळे कित्येक ताऱ्यांचा एकमेकावर आदळून चुराडा झाला असेल, नाही का?
तिसरे असे की त्या बंब्याने आपल्या दुसऱ्या पावलात जर सर्व आकाश आटविले तर त्याचे कमरेपासून वरचे धड कोठे राहिले असावे? कारण मनुष्याचे दुसरे पाऊल फार झाले तर त्याच्या बेमटापर्यंत उंच आकाशात पोचू शकते. यावरून त्या बंब्याने कमरेपासून त्याच्या मस्तकापर्यंत आकाश उरले असेल. त्यात अथवा त्या बंब्याने आपल्याच माथ्यावर आपले तिसरे पाऊल ठेवून आपला करार पुरा करून घेण्याचे एकीकडेच ठेवून त्याने केवळ दगेबा बाजी करून दगेबाजी करून आपले तिसरे पाऊल बळीराजाच्या मस्तकावर ठेवून त्याला पातळी घातले. हे कसे? धोंडीबा, काय तो बंब्या आदिनारायणाचा अवतार ना? त्याने आणि त्याच्याने अशी ढळढळीत दगलबाजी कशी करवली? अशा लबाडास आदिनारायणाचा अवतार म्हणणाऱ्या इतिहासकर्त्याचा धिक्कार असो. कारण त्याच्याच लेखावरून वामन हा कपटी, घातकी आणि कृतज्ञ कृतघ्न होता असे सिद्ध होते की त्याने आपल्या दात्यास कपटाने पाताळी घातले. ज्योतिबा, चौथे असे की त्या बंब्याचे डोके जेव्हा आकाशापलीकडे स्वर्गात उंच गेले असेल तेव्हा त्यास तेथून बळीस फारच मोठ्याने ओरडून विचारावे लागले असेल की आता माझ्या दोन पावलात एकंदर सर्व पृथ्वी आणि आकाश आटले, यास्तव आता मी माझे तिसरे पाऊल कोठे ठेवून आपली कबुलायत पुरी करून घ्यावी? कारण आकाशातील त्या बंब्याचे मुख आणि पृथ्वीवरील बळीराजा याच्यामध्ये अनंत कोसाचे अंतर पडले असेल आणि त्यापैकी रशियन, फ्रेंच, इंग्लिश, अमेरिकन वगैरे लोकांपैकी एकाही मनुष्यास त्या भाषणापैकी एक शब्दसुद्धा ऐकू गेला नाही, हे कसे? व त्याचप्रमाणे पृथ्वीवरील मानव बळीराजाने त्या बंब्यास उत्तर दिले की तू आपले तिसरे पाऊल माझ्या मस्तकावर ठेव, हे तरी त्या बंब्यास कसे ऐकू गेले असेल? कारण बळी काही त्यासारखा विचित्र प्राणी बनला नव्हता. पाचवे असे की त्या बंब्याच्या भाराने ही पृथ्वी रसातळास गेली नाही, हेही मोठं आश्चर्य आहे. धोंडीबा, नाहीतर आपण हे दिवस कुठून पाहिले असते बरे? त्या बंब्याने काय काय खाऊन आपला जीव वाचवला असेल? अहो, तो बंब्या मेला असेल तेव्हा त्याच्या त्या आगडबंब मढ्यास स्मशानात नेण्याकरता चौघे खांदेकरी तरी कुठून मिळाले असतील? कदाचित त्यास जागच्या जागीच लाकडे रचून जाळले असेल म्हणावे. तर त्यास जाळण्यापुरती लाकडे किंवा गोवऱ्या तरी कुठून मिळाल्या असतील? बरे, तसल्या मढ्यास जाळण्यापुरती लाकडे मिळाली नसतील म्हणावे, तर त्याचा जागच्या जागीच कोल्या कुत्र्यांनी खाऊन भंडारा केला असेल काय? सारांश, भागवत भागवत वगैरे सर्व ग्रंथावरून जर सदरी लिहिलेल्या शंकांचे निवारण होत नाही तर उपाध्यांनी मागावून संधी पाहून एकंदर सर्व मुळीच्या दंतकथांवरून हे सर्व ग्रंथ केले असावेत असे सिद्ध होते. ज्योतिबा म्हणतात, बाबा तू ते भागवत एक वेळ वाचून पहा, म्हणजे तुला त्यापेक्षा इसापनीती बरू बरी वाटू लागेल. इथे भाग सहावा संपतो. मित्र हो, I hope तुम्हाला यातून बळीराजाविषयीचं महात्मा ज्योतिबा फुलेंचं जे आकलन होतं हे त्यांनी वेगवेगळे ग्रंथ, पुराणं यातून अभ्यास करून शोधून काढलेली ही माहिती आहे. सगळ्यांना शेअर करा मित्रांनो. मी आह साळुंके आणि कॉम्रेड शरद पाटील यांच्या साहित्यातले बळीराजाविषयी देखील व्हिडिओ बनवणार आहे. लवकरच तुमच्यासमोर सादर करेल. जय हिंद मित्रांनो.